थेट जाऊयात, मुंबईसाठीचा काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध होतोय, वर्षा गायकवाड बोलतात.
झोपडपट्ट्या आहेत, त्या झोपडपट्ट्यांच्या बाबतीमध्ये आमचं म्हणणं आहे की सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे आणि वीज झाली पाहिजे. कारण पुष्कळच्या ठिकाणी आपण बघतोय की अधिकृत अनधिकृतच्या नावाच्या माध्यमातून जे आहे ते लोकांना फॅसिलिटी मिळत नाही. आमचं म्हणणं असं आहे की प्रत्येक माणसाचा मूलभूत अधिकार आहे, देशाच्या संविधानाच्या एकविसाव्या कलमच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला पाणी मिळालं पाहिजे, त्या ठिकाणी वीज मिळाली पाहिजे आणि त्या ठिकाणी स्वच्छतेचे जे आहे ते ती गोष्ट आम्ही या ठिकाणी सांगत आहोत. आणि पहिल्या विधानसभेच्या सत्रात गृहनिर्माण सोसायट्यावरील जी एस टीचा अठरा टक्के जो रेट आहे तो पाच टक्के करण्यासंदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी ठराव करू. एस आर एची योजना सोपी व्हावी. आज पुष्कळचे प्रोजेक्ट एस आर एचे रोखलेले आहेत, ती एक खिडकी करून त्या ठिकाणी तिचं व्हावं अशी या ठिकाणी आमचा प्रयत्न राहणार आहे. कोळी आणि आगरी नागरिक हे जे आहेत ते मुंबईचे आद्य नागरिक आहेत आणि त्यामुळे त्यांच्या गावठाण क्षेत्राचा आणि कोळीवाड्याचा विकासासंदर्भामध्ये त्यांच्या मर्जीनुसार त्यांचा मनाचा आदर ठेवून त्या ठिकाणी जे आहे ते निर्णय येणाऱ्या काळामध्ये घेऊन त्यांच्याशी चर्चा केली जाईल. जसं सुरेश शेट्टी साहेबांनी सांगितलं की वाढ वाढत्या कर्जाच्या ओझ्यामुळे मच्छीमार समुदायाला पाच लाख रुपयाची कर्जमाफी त्या ठिकाणी देण्यासंदर्भामध्ये बोलतो. मच्छीमार सहकारी बँका असतील किंवा शीतगृह असतील, प्रक्रिया असतील यांची स्थापना करण्याबद्दल आपण बोलत आहोत. गीग कर्मचाऱ्यांबद्दल सुद्धा ते म्हणाले, आज आपण बघतो की त्यांच्यासाठी कुठल्याही तऱ्हेची पॉलिसी नाही आहे, त्यामुळे त्या अशा का कंत्राटी आणि असंघटित कामगारांसाठी सुद्धा आपण सांगत आहोत की या वचननाम्यामध्ये बोलत आहोत की त्यांच्या कामाबद्दल सुद्धा त्या ठिकाणी एक पॉलिसी बनवली जाईल, त्यांना जे कल्याण मंडळ तयार केले जाईल की ज्याच्या माध्यमातून त्यांना विविध नोंदणी पण होईल आणि त्यांना बाकीच्या गोष्टीच्या फॅसिलिटी सुद्धा त्या ठिकाणी देण्यात येतील, हे या ठिकाणी आपण सांगत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य सेवा, मुंबईच्या आरोग्य सेवेबद्दल बोलायचं झालं तर राज्य सरकारची काही हॉस्पिटल आहेत, मुंबई महानगरपालिकेची हॉस्पिटल आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. खरं तर याच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही पुढच्या काळामध्ये हे सुद्धा लिहिणार आहेत की सायन हॉस्पिटलची सुद्धा काही प्राईम स्पॉटच्या जमिनी ज्या आहेत हॉस्पिटलच्या त्या काही लोकांना देण्याचं काम मधल्या काळामध्ये झालं. दुर्दैवाने अशा घटना होऊ नयेत पण झालं. आता मला सांगायला पाहिजे की आरोग्य विभागाबद्दल मध्ये आम्ही प्रेस कॉन्फरन्स केली, आरोग्य विभागामधल्या भ्रष्टाचाराची सातत्याने मोठी चर्चा होते. आठ हजार करोडच्या त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स खरेदी केल्या गेल्या आणि या व्यतिरिक्त आपण बघतोय की जी योजना आहे जी आरोग्यदायी.